नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरला 2065 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1100 रुपये आणि सर्वसाधारण भाव 700 रुपये इतका होता. मुंबई कांदा बटाटा मार्केटला 13,807 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 1900 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये इतका मिळाला. तसेच पुण्याला 10,628 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1700 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1050 रुपये इतका मिळाला. पुणे खडकीला 26 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 950 रुपये. पुणे पिंपरी येथे 9 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1400 रुपये इतका मिळाला. पुणे मोशी येथे 466 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 950 रुपये. कामठी. कामठी येथे 14 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 2060 रुपये, जास्तीत जास्त भाव 2560 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2310 रुपये. येवला. येवला येथे 5500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1526 रुपये आणि सर्वसाधारण भाव 600 रुपये. येवला अंदरसूल. येवला अंदरसूलला 1500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 251 रुपये, जास्तीत जास्त भाव 1051 रुपये आणि सर्वसाधारण भाव 700 रुपये. लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूरला 3000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1521 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1150 रुपये. मालेगाव मुंगसे. मालेगाव मुंगसेला 12,000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1212 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये इतका मिळाला. कळवणला 14,950 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1850 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 850 रुपये मिळाला. त्याचबरोबर मनमाडला, मनमाड येथे, सॉरी, पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत येथे 11,700 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2199 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1150 रुपये मिळाला. आणि पिंपळगाव बसवंत सायखेड्याला 2425 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1201 रुपये आणि सर्वसाधारण भाव 850 आणि जास्तीत जास्त भाव 1201 रुपये इतका मिळाला. तर मित्रांनो.
अशा प्रकारे आज आपण कांद्याचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर या बाजारभावांमध्ये काय बदल आहे हे तुम्हाला एक समजलेलं असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.